श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मोडलेलं लग्न. नाही आई, मला हे लग्न करायचं नाही, मीरा शांत आवाजात म्हणाली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिच्या आवाजातली स्थिरता कोणालाही हादरवून सोडेल अशी होती. आई चकित होऊन तिच्याकडे पाहत राहिली. काय म्हणतेस बाळा? लग्न ठरलंय, साखरपुड्याची तयारी झालीय आणि तू आता म्हणतेस नाही? मीरा आईकडे पाहून म्हणाली, आई, मला माझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाहीये आणि माझा स्वाभिमान गमवायचा तर अजिबात नाही. आई काही क्षण शब्दहीन झाली. पण बाळा, अर्णव किती चांगला मुलगा आहे. त्याचं घर प्रतिष्ठित आहे. बाबांचं स्वप्न होतं तू मोठ्या घरात जावीस. मीरा म्हणाली, मोठं घर म्हणजे सुख नसतं आई. कधी कधी त्या मोठ्या दारांआड खूप लहान माणसं राहतात. आईने डोक्याला हात लावला. समाज काय म्हणेल बाळा? लोक बोलतील, मीराने श्रीमंत घरचं लग्न मोडलं. मीरा हसली, पण त्या हसण्यात वेदना होती. समाज माझं आयुष्य जगणार नाही आई, मी जगणार आहे. 3 दिवसापूर्वीचं सगळं तिला आठवलं, जेव्हा अर्णव तिच्या घरी आला होता. अर्णव उंच, आत्मविश्वासाने ओथंबलेला, इंग्रजी शब्दांनी सजलेले संवाद आणि चेहऱ्यावर आत्ममग्न हसू. त्या दिवशी त्याने मीराला म्हटलं होतं, तू खूप साधी आहेस, पण तुझ्यात एक आकर्षण आहे. आपलं आयुष्य छान होईल. त्या क्षणी मीराचं मन फुललं होतं. तिला वाटलं, कदाचित हा मुलगा वेगळा आहे, तो तिच्या साधेपणावर प्रेम करतो. पण 2 दिवसातच त्या स्वप्नात वादळ आलं. अर्णवच्या वडिलांचा फोन आला. थोडं सोनं, थोडे पैसे द्यावे लागतील. आमचं घर मोठं आहे, प्रतिष्ठा टिकवायची आहे. ते वाक्य जणू घरातल्या भिंतीवर आदळलं. वडील शांत झाले. आई चिंताग्रस्त झाली. रात्रीच्या जेवणात कोणी काही बोललं नाही. फक्त चमच्यांचा आवाज आणि शांततेत भिजलेले डोळे. वडिलांनी मीराला म्हटलं, मीरा, त्यांच्या अपेक्षा फार मोठ्या नाहीत. थोडं दिलं तर आपलीही बदनामी टळेल. मीरा शांतपणे म्हणाली, बाबा, प्रतिष्ठा विकत घेता येते का? आणि जे आता पैसे, सोनं मागत आहेत आणि आपण मागणी पूर्ण करू, पण लग्नानंतरही त्यांनी पैसे, सोन्याची इच्छा व्यक्त केली आणि आपण देऊ शकलो नाही तर? बाबांनी नजरेत अपराधीपणा घेऊन पाहिलं. मीरा, समाजात जगायचं असतं. आपण गरीब नाही, एवढं परवडेल आपल्याला.
ती मध्येच म्हणाली, "बाबा, समाजाला आपली किंमत पैशात मोजायची असेल तर मी त्यांचं सदस्यत्व रद्द करते." त्या रात्री मीराला झोप लागली नाही. छताकडे पाहत ती विचार करत राहिली, मी लग्नासाठी तयार होते, पण विक्रीसाठी नाही. तिच्या मनात अर्णवचा चेहरा तरळला. तो माझं म्हणणं समजून घेईल का? दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव तिच्या भेटीस आला. कॅफेमध्ये. नेहमीसारखं हसत. पण आज त्याच्या चेहऱ्यावर एक थोडं व्यावसायिक हसू होतं. "मीरा," तो म्हणाला, "डॅड थोडं जास्त विचार करतात. पण ही फक्त परंपरा आहे. तू ती इतकी मोठी गोष्ट बनवू नकोस." मीरा कपातली कॉफी चमच्याने ढवळत राहिली. मग तिने शांतपणे विचारले, "तुझ्या मते लग्न म्हणजे दोन माणसांचा एकमेकांवर विश्वास असतो की दोन घरांमधला व्यवहार?" अर्णव थोडा अस्वस्थ झाला. "तू खूप विचार करतेस. काही गोष्टींना डील म्हणणं चुकीचं नाही. प्रतिष्ठा टिकवायची असते." मीरा त्याच्याकडे सरळ पाहत म्हणाली, "मग तुला आपलं लग्नही एक डील वाटतं का?" अर्णव थोडा हसला. "तसं नाही म्हणत मी. पण हे सगळं रीतिरिवाज आहेत. मी तसं काही मागितलेलं नाही." "पण तुझ्या वडिलांनी मागितलंय." "हो, पण मी त्यांना थांबवू शकत नाही. ते आपला मान राखतात." मीरा हलकेच म्हणाली, "मग माझा मान कोण राखेल अर्णव?" त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं. फक्त शांतता होती आणि दोन कप कॉफी थंड होत होती. घरी परतल्यावर आई-वडिलांचे चेहरे पाहून मीराचं मन पिळवटून गेलं. वडील म्हणाले, "बाळा, एकदा नीट विचार कर. आयुष्यभराचं सुख आहे हे." "बाबा, सुखाची सुरुवात गुलामीतून होऊ शकते का?" तिच्या आवाजात एकाच वेळी आदर आणि ठामपणा होता. आई रडत म्हणाली, "लोक बोलतील. आपल्यावर बोट दाखवतील." मीरा तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, "आई, समाजाचा आवाज जास्त दिवस घुमत नाही, पण मनाचा आवाज आयुष्यभर ऐकू येतो." दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णवच्या घरून लोक आले. लग्न रद्द करण्याचा निर्णय घेऊन. "मीराला अभिमान फार आहे," त्यांनी म्हटलं. "अशा मुली आमच्या घरात चालणार नाहीत." वडील काही बोलले नाहीत. मीरा मात्र त्यांच्या नजरेत डोळे भिडवत म्हणाली, "हो, मला अभिमान आहे. कारण मी अजूनही स्वाभिमानाने उभी राहू शकते." अर्णवच्या आईने तुच्छतेने पाहिलं, "मुलगी चांगली आहे, पण सासरचा मान राखायला शिकली नाही." मीरा हसली, "मी स्वतःचा मान राखायला शिकलेय बाईसाहेब." त्या दिवसानंतर गावभर कुजबूज सुरू झाली. मीराने श्रीमंत घरचं लग्न मोडलं. हुशार होती, पण अहंकारात बुडाली.
पण मीराच्या चेहऱ्यावर विचित्र शांतता होती. ती रात्री बाल्कनीत उभी राहिली, आकाशात पाहत. "शेवटी लग्न मोडलं, पण मी नाही. कदाचित हेच माझ्या जगण्याचा नवा आरंभ आहे." काही दिवसांनी तिची मैत्रीण नेहा आली. "तू ठीक आहेस ना?" नेहाने विचारलं. मीरा हसली. "ठीक? नाही, पण खरी झालेय. आधी मी लोकांना खूश ठेवत होते, आता मी स्वतःला समजावतेय." नेहाने तिचा हात धरला. "तू मोठं काही करशील मीरा, पण तू इतकी मजबूत कशी राहू शकतेस?" "कारण मी कमजोर होऊ शकत नाही नेहा. माझ्या मागे माझ्या आईवडिलांचा सन्मान उभा आहे." त्या संध्याकाळी वडील तिच्याजवळ आले. "माझं स्वप्न मोडलं बाळा." ती हसून म्हणाली. "नाही बाबा, तुमचं स्वप्न नाही, माझं लग्न मोडलंय. पण माझं आयुष्य अजून सुरू झालं नाही." वडील डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाले, "तू माझ्या अपेक्षांपेक्षा मोठं काम केलंस. तू नाही म्हणण्याची हिंमत दाखवलीस." आईने मिठी मारली. त्या मिठीतून एक शांत स्वीकार उमटला. ही मुलगी काहीतरी वेगळं करणार आहे. त्या रात्री मीराने डायरीत लिहिलं, "आज समाजाने मला दोष दिला, पण एक दिवस माझं ठामपणच माझी ओळख ठरेल. मी लग्न मोडलंय, पण स्वप्न नाही. आणि ज्या दिवशी मी स्वतःचं स्थान कमावेन, त्या दिवशी लोक म्हणतील, तीच ती मीरा, जिने नाही म्हणण्याची हिंमत दाखवली होती." खिडकीतून चंद्र झळकत होता, तिच्यासारखाच, शांत पण तेजस्वी. ती हळूच पुटपुटली, "मोडलेलं लग्न नाही, स्वाभिमान जपलेला निर्णय म्हणतात त्याला." लग्न मोडल्यानंतर घरात जणू काळोखच उतरला होता. आई-वडिलांचा चेहरा काळजीत, शेजाऱ्यांची कुजबुज आणि समाजाच्या नजरा. जणू प्रत्येकाने तिच्यावर न्यायालय उभं केलं होतं. हुशार होती, पण अहंकारात लग्न मोडलं. मुलगी चांगली, पण घरातल्यांचं ऐकलं नाही, अशा वाक्यांनी तिच्या घराभोवती जणू कुंपण उभं केलं होतं. मीरा मात्र त्या कुंपणातून बाहेर पाहत होती, मुक्त आकाशाकडे. तिच्या मनात भीती नव्हती, पण वेदना होती. ती जाणून होती की हा मार्ग सोपा नाही. पण तिचं अंतरंग म्हणत होतं, मीरा, तू नाही म्हणालीस, आता हो म्हणवून घ्यायचं आहे स्वतःच्या अस्तित्वाला. एका सकाळी ती आईजवळ गेली. "आई, मी काहीतरी काम सुरू करायचं ठरवलंय." आई चकित झाली. "कसलं काम?"
अजून मन स्थिर झालं नाही तुझं, मीरा म्हणाली. मन तुटलंय आई, पण हात अजून काम करण्यास सक्षम आहेत. तिच्या नजरेत पुन्हा तीच ठाम चमक होती. तिला आठवलं, बालपणापासून ती हाताने सुंदर दागिने बनवत असे. मोती, मणी, धागा या साध्या वस्तूंपासून ती सौंदर्य घडवत असे. तेच तिचं शस्त्र ठरणार होतं. मी हाताने बनवलेले दागिने ऑनलाईन विकणार आहे, ती म्हणाली. आईने थोडं संकोचत विचारलं, पण कोणी घेईल का? लोक हसतील. मीरा शांत हसली. लोक हसतात, पण खरेदीही तेच करतात आई. सुरुवातीला सगळं कठीण होतं. तिने छोटं इंस्टाग्राम पेज सुरू केलं, स्वाभिमानाचं सौंदर्य नावाने. नेहाने तिची मदत केली. फोटो काढणे, पोस्ट लिहिणे आणि ग्राहकांशी बोलणे. पहिल्या आठवड्यात एकही ऑर्डर नाही. दुसऱ्या आठवड्यात फक्त एक ऑर्डर, तीही नेहानेच दिलेली. मीरा हसली. काय झालं? एका ग्राहकाने सुरुवात केलीय. ती दागिने नीट पॅक करत होती, जणू पुरस्कार पॅक करत होती. दिवसेंदिवस ती नवी डिझाईन्स तयार करत राहिली. रात्री 3-3 वाजेपर्यंत ती मणी गुंफत बसायची आणि तिच्या हातातून जे बाहेर यायचं ते फक्त दागिने नव्हते, ते तिच्या आत्मसन्मानाचं प्रतीक होतं. समाजाचं हसणं, पण तिचा निर्धार. शेजाऱ्यांनी हसत म्हटलं, लग्न मोडलं, आता दागिने विकते. श्रीमंत घरात जाणं सोडलं आणि आता बाजारात बसली. आई काही वेळा अस्वस्थ व्हायची, पण मीरा तिचा हात धरून म्हणायची, आई, ते मला हसतात कारण मी त्यांना अस्वस्थ करते. ज्यांनी कधी स्वतःचा आवाज ऐकला नाही, त्यांना माझा आवाज मोठा वाटतो. वडील मात्र तिच्या बाजूला ठाम उभे होते. ती जे करत आहे ते बरोबर आहे, ते म्हणायचे. ती आपला अभिमान वाचवतेय. एका दिवसात सगळं बदललं. एका लोकप्रिय ब्लॉगरने तिचे दागिने घालून फोटो पोस्ट केले आणि लिहिलं, "Made by a girl who said no to dowry, but yes to dignity." त्या एका पोस्टने तिच्या पेजवर ऑर्डर्सचा पूर आला. मीरा रात्रभर काम करत होती. नेहाने म्हटलं, तू झोपली नाहीस का अजून? ती हसली, झोपायला आयुष्यभर मिळेल, पण हे स्वप्न जागं ठेवायचं आहे. तिने पहिल्यांदा स्वतःच्या कमाईचे पैसे बँकेच्या खात्यात जमा केले. ते पैसे थोडेच होते, पण तिच्यासाठी ते स्वाभिमानाचं पहिलं वेतन होतं. लोकांची नजर बदलते. काही महिन्यांतच स्वाभिमानाचं सौंदर्य एक छोटा ब्रँड बनला. मीरा महिलांसाठी वर्कशॉप घेऊ लागली. "आपलं मन मोडू नका, मणी मोडले तरी हरकत नाही," ती म्हणायची. आणि तिच्या हास्यातून अनेक स्त्रियांना धैर्य मिळायचं. एका दिवशी एका ग्राहकाने विचारलं, "तू एकटी इतकं कसं केलंस?" मीरा थोडं हसली आणि म्हणाली, "माझं लग्न मोडलं, पण माझं मन मोडलं नाही." ते वाक्य पुढे तिच्या ब्रँडचं घोषवाक्य बनलं. एका संध्याकाळी वडील तिचं नाव एका स्थानिक वृत्तपत्रात वाचत होते. "स्थानीय तरुणीचं स्वाभिमानाचं उद्यम." त्यांच्या डोळ्यांत अश्रू आले. "मीरा, तू आमचं डोकं वर केलंस," ते म्हणाले. आईने तिचा हात धरला. "आज समाज काय म्हणतो माहिती आहे का? मीराने लग्न मोडलं नाही, तिने बंधनं मोडली." ती एका छोट्या सभागृहात बोलत होती. प्रेरणादायी सत्रात, अनेक महिलांसमोर. तिच्या मागे स्क्रीनवर तिच्या ब्रँडचा लोगो झळकत होता. "एक वेळ होती," ती म्हणाली, "जेव्हा मला समाजानं हिणवलं. पण त्या हिणवणीतूनच माझं ध्येय जन्मलं. जर मी त्या दिवशी हो म्हटलं असतं, तर कदाचित मी आज तुमच्यासमोर उभी राहिली नसते." सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. तिने स्मित केलं आणि शेवटचं वाक्य उच्चारलं, "माझं लग्न मोडलं, पण माझं आयुष्य जुळलं स्वतःशी." त्या रात्री मीरा घरी आली. खिडकीतून पुन्हा चंद्रकिरणं ओघळत होती. तिच्या टेबलावर पहिल्या दिवशीच्या मणींची एक जुनी माळ ठेवलेली होती. थोडी फिकी, पण तिच्या प्रवासाची साक्ष. ती त्या माळीकडे पाहून हळूच म्हणाली, "हेच माझं वचन होतं स्वतःला. मी तुटेल, पण मोडणार नाही." 3 वर्षं झाली होती. काळाने सगळं बदललं होतं. पण मीराचं मन मात्र अजूनही तितकंच शांत आणि निर्धाराने भरलेलं होतं. ती आता एक यशस्वी उद्योजिका होती. स्वाभिमानाचं सौंदर्य हे फक्त एक ब्रँड नव्हतं, तर अनेक स्त्रियांसाठी आशेचा किरण बनलं होतं. टीव्ही चॅनल्सवर तिची मुलाखत घेतली जात होती. वृत्तपत्रं लिहीत होती. दागिने बनवणारी मुलगी बनली प्रेरणेची राणी. आणि तिचं ऑफिस चमकदार आत्मविश्वासाने उजळलेलं. भिंतीवर तिच्या ब्रँडचा लोगो, कोपऱ्यात नाजूक दिवे आणि प्रत्येक कर्मचाऱ्याच्या चेहऱ्यावर मीरासारखं स्मित. त्या दिवशी ती एका नवीन प्रोजेक्टच्या मीटिंगमध्ये होती. तेव्हाच रिसेप्शनवरून आवाज आला, "मॅम, कोणीतरी तुम्हाला भेटायला आलं आहे." ती म्हणाली, "कोण?" "अर्णव मेहता.
त्या नावाने एका क्षणासाठी वेळ थांबला. जणू काही जुनं पुस्तक अचानक उघडल्यासारखं वाटलं. तिने क्षणभर डोळे मिटले. मनात जुन्या आठवणींची लाट उठली. साखरपुडा ठरलेला, नाकारलेलं लग्न आणि मोडलेली स्वप्नं. पण लगेचच तिने स्वतःला सावरलं. ती आता ती मीरा नव्हती. अर्णव ऑफिसमध्ये शिरला. तो आधीसारखा आत्ममग्न दिसत नव्हता. चेहऱ्यावर पश्चात्तापाची एक सौम्य सावली होती. "हाय मीरा," तो हळू आवाजात म्हणाला. "खूप दिवसांनी भेटतोय." मीरा शांतपणे हसली. "हो, 3 वर्षं झाली. जग छोटं आहे, पण वेळ मोठा असतो." अर्णवने आजूबाजूला पाहिलं. "तू खूप पुढे गेली आहेस. मला अभिमान वाटतो, खरंच." ती म्हणाली. "धन्यवाद. पण मी पुढे गेले कारण मागं थांबणं परवडलं नाही." अर्णव थोडा थांबला. "मीरा, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. त्यावेळी जे झालं ते माझं चुकलं. मी तुझा सन्मान ओळखू शकलो नाही. पण आज मला जाणवतं, तू बरोबर होतीस." मीरा त्याच्याकडे पाहत होती. नजरेत शांततेचा प्रकाश. आणि आता तिने विचारलं, "आता मला पुन्हा एक संधी हवी आहे." अर्णव म्हणाला, "मी तुझ्याशिवाय काही नाही. मला परत तुझ्या आयुष्यात स्थान हवं आहे." काही क्षण शांतता. ऑफिसच्या बाहेर वारा झुळकला. पडदे हलले. तिने थोडं हसून विचारलं, "त्या दिवशी तुला माझा स्वाभिमान खटकला होता. आज तोच तुला आकर्षित करतोय?" अर्णव नजरेत पश्चात्ताप घेऊन खाली पाहत म्हणाला, "हो. आणि मला माफ कर. तू त्या वेळी जे म्हणालीस, तेच खरं नात्याचं मूल आहे." मीरा टेबलाजवळ उभी राहिली. "अर्णव, आयुष्य पुन्हा सुरू करता येतं, पण जुनं पान परत लिहिता येत नाही. मी त्या दिवसानंतर खूप बदललीये. माझं मन आता आदरावर उभं आहे, प्रेमावर नाही." "मी तुला आदर देईन," तो म्हणाला. "तू हवं ते सांग." ती थोडीशी हसली. "यावेळी माझं लग्न माझ्या अटींवर होईल. जिथे पैसा नव्हे, आदर महत्त्वाचा असेल. जिथे वडील किंमत मोजणार नाहीत, फक्त आशीर्वाद देतील." अर्णवच्या डोळ्यांत ओल आली. "मी तुझ्या योग्य नाही मीरा, पण मला पुन्हा तुझ्या विश्वासाचा भाग व्हायचं आहे." ती शांतपणे म्हणाली, "कदाचित एक दिवस मी तुला माफ करेन. पण मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाहीये." अर्णव मान खाली घालतो. तो उठतो आणि म्हणतो, "तू मला शिकवलंस, प्रेम म्हणजे अधिकार नव्हे, स्वीकार." ती म्हणाली, "आणि स्वाभिमान म्हणजे बंड नव्हे, अस्तित्व."
अर्णव निघून गेल्यानंतर मीरा खिडकीबाहेर पाहत होती. बाहेर सूर्य मावळत होता, पण त्या किरणांमध्ये तिचा चेहरा उजळला होता. तिच्या ओठांवर एक शांत हसू होतं, जसं एखाद्या पर्वताने आपल्या उंचीचा अर्थ ओळखला असतो. नेहा आत आली. "तो अर्णव होता का? " मीरा ने मान हलवली. "हो, जुनं प्रकरण. पण आता ते फक्त गोष्ट उरलंय." नेहा हसली. "आणि तू त्या गोष्टीची नायिका झाली आहेस." काही महिन्यांनी मुंबईत एका मोठ्या स्त्री उद्योजक परिषदेत मीराला भाषणासाठी बोलावलं गेलं. मंचावर प्रकाश झळकत होता. तिच्यासमोर शेकडो स्त्रिया बसल्या होत्या. कोणी गृहिणी, कोणी विद्यार्थिनी, कोणी नुकत्याच स्वप्नांना पंख देणाऱ्या. मीरा माईकसमोर आली. क्षणभर थांबली. नंतर तिच्या आवाजात तीच आत्मविश्वासाची चमक उमटली. 3 वर्षांपूर्वी मी एका लग्नाला नाही म्हटलं. समाजाने मला बंडखोर म्हटलं. पण मला आता समजलं, बंडखोरी नाही, ती आत्मसन्मानाची सुरुवात होती. मोडलेलं लग्न हे अपयश नाही, ती स्वतःला ओळखण्याची सुरुवात असते. संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. काही स्त्रिया अश्रूंनी हसत होत्या. त्यांच्या डोळ्यांत आता आशेचा उजेड होता. मीरा पुढे म्हणाली, "प्रत्येक मुलगी जिला कधी स्वतःचा आवाज दाबावा लागला, तिने हे लक्षात ठेवावं. समाजाचं बंधन मोडल्यावरही आत्मा जिवंत राहतो आणि एक दिवस जगाला तुझा स्वाभिमान ओळखायला भाग पडावं लागतं." त्या क्षणी मीराच्या नजरेसमोर तिचे आईवडील बसले होते. अभिमानाने भरलेले, डोळ्यांत आनंदाश्रू. कार्यक्रमानंतर एक मुलगी तिच्याकडे आली. "दीदी, मीसुद्धा लग्न मोडलंय. ते पैशाची मागणी करत होते म्हणून. मला लोकं हिणवतात. पण आज मला वाटतं, मी चुकीची नाही." मीरा तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, "तू चुकीची नाहीस, फक्त धैर्यवान आहेस." रात्री घरी आल्यावर मीरा खिडकीजवळ बसली. बाहेर चंद्र उजळला होता. तिने डायरी उघडली आणि लिहिलं, "मला स्वतःचा शोध सापडला. कधीकाळी मी लग्नाची स्वप्ने पाहिली होती. आज मी जीवनाचा अर्थ पाहतेय. स्वाभिमानानं जगणं म्हणजे कोणाविरुद्ध नाही, तर स्वतःच्या बाजूने उभं राहणं." ती पेन ठेवून आकाशाकडे पाहते. चंद्र हसतो, तिच्यासारखाच शांत, पण तेजस्वी. मोडलेलं लग्न ही कथा संपते, पण मीराच्या नव्या प्रवासाची सुरुवात होते. ती आता केवळ स्त्री नाही, ती प्रतीक आहे.
त्या प्रत्येक आत्म्याचं, ज्याने एकदा नाही म्हटलं आणि जगाला हो म्हणायला शिकवलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, ज्याने हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.